वायर कुठं आणायला लागणार तुमच्या नाही का?
शेतकरी मित्रांनो नमस्कार. संजीवनी अॅग्रो इक्विपमेंट्सच्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. आज मी तुम्हाला दाखवणार आहे आमच्या रेंजमधलं मिल्किंग मशीनचं एक नवीन मॉडेल, ज्याचा नंबर आहे K02. हे जे मॉडेल आहे आपण कामधेनू सिरीजमध्ये लॉन्च करतोय. याचे काय डिटेल्स आहेत, याचे काय स्पेसिफिकेशन्स आहेत, याची क्षमता किती आहे, याच्यामध्ये काय नवीन मिळणार आहे तुम्हाला, याच्याविषयी आज सविस्तरपणे माहिती घेऊया. माझ्यासमोर तुम्ही बघू शकता हे मॉडेल आहे K02 Kamdhenu सिरीजमधलं नवीन मॉडेल संजीवनी मिल्किंग मशीन्समध्ये. तर मित्रांनो, मजबूत फ्रेम आहे, बनावट आहे चांगल्या पद्धतीची, बेल्ट ड्राईव्ह मॉडेल आहे. तुम्ही बघू शकता इथं बेल्ट ड्राईव्ह मध्ये मॉडेल आहे. याच्यामध्ये मोटर आहे, व्हॅक्युम पंप आहे आणि बकेट येईल. तर शेतकरी मित्रांनो, पहिल्यांदा मी सांगतो तुम्हाला याची क्षमता किती आहे. हे जे मॉडेल आहे ते 250 LPM, 250 LPM असल्यामुळं 15 गाई, शेतकरी मित्रांनो पुन्हा एकदा ऐका, 15 गाई आणि 5 ते 8 म्हशीपर्यंत तुम्ही हे वापरू शकता. याच्यावरती 100 फूट PVC pipeline तुम्ही करू शकता. 100 फुटापर्यंत PVC pipeline आरामात व्हॅक्यूम एकसारखा आणि चांगल्या पद्धतीचा देणार आहे. त्याचा रफ अँड टफ जे टेस्टिंग आहे ते भरपूर वेळा केलेलं आहे, त्यामुळे एकदम चांगल्या क्वालिटीचं मॉडेल आता आपण लॉन्च करतोय. ह्याची स्पेसिफिकेशन मी सांगतो तुम्हाला. ह्याच्यामध्ये जी आहे ती 1 HP ची लक्ष्मीची मोटर आहे. शेतकरी मित्रांनो तुम्ही बघू शकता 1 HP ची लक्ष्मीची मोटर आहे आणि 250 LPM, 250 LPM चा ऑइल बेस व्हॅक्यूम पंप आहे. आपला जो व्हॅक्यूम पंप आहे तो आपण स्वतः बनवतो. बेल्ट ड्राईव्ह सिस्टम आहे. याच्यामध्ये इकडे व्हॅक्यूमचे एक टँक दिलेला आहे साईडला, तुम्ही पाहू शकता. त्याच्यामध्ये प्रेशर गेज आहे. प्रेशर गेज सोबत इथं व्हॅक्यूमचं जे कनेक्शन आहे व्हॅक्यूम पाईपचं ते आहे. इथं रेग्युलेटर मिळेल तुम्हाला. आणखी एक गोष्ट आपण शेतकरी मित्रांनो इथं ऍड केली आहे, ती खाली तुम्ही बघू शकता. याच्यामध्ये एक ड्रेन पॉईंट दिलेला आहे. इथे एक तुम्हाला नॉब दिला आहे ऑपरेटिंगचा, चावी दिलेली आहे. काय होतं, व्हॅक्यूमच्या टाकीमध्ये जे काही मॉइश्चर, पाणी, दूध जे काही ओव्हरफ्लो झालेल्या गोष्टी इथं जमा होतात ते इझिली तुम्हाला ड्रेन आउट करता येते. याच्यामध्ये नट देऊन ते खोलणं मुश्किल होतं, जोडणं मुश्किल होतं. सिम्पल तुम्ही हा जो नॉब आहे तो अशा पद्धतीने ऑपरेट करून ती खाली करून घेऊ शकता. इझी टू ऑपरेट केलेला आहे. मित्रांनो, हे जे मशीन आहे दोन माणसं सहज उचलून कुठे घेऊन जाऊ शकता. टू व्हीलरवरती याचा तुम्ही प्रवास करू शकता, काही अवघड नाही किंवा काही जड नाही. याच्या सोबत जे मिळणार आहे तुम्हाला ते 25 लिटरचं स्टेनलेस स्टीलमध्ये फूड ग्रेडमध्ये जे आहे ते बकेट मिळणार आहे 25 लिटरचं. याच्यामध्ये ब्रँडेड कंपनीचा आपण पल्सेटर वापरतोय. ज्या मिल्क ट्यूब्स आहेत त्या सुद्धा फूड ग्रेडमध्ये आणि ब्रँडेड क्वालिटीच्या आहेत. 250 cc एवढ्या व्हॉल्यूमचा जो आहे तो क्लस्टर, त्याचं वजन साधारण 2.5 किलो येतं मित्रांनो. स्टील बॉडी आहे कंप्लीट, त्यामुळे मजबूत आहे. लात मारली काय झालं तरी तुटाफुटाचे चान्सेस खूप कमी आहे. ते अतिशय जड आणि चांगल्या क्वालिटीचं जे आहे ते क्लस्टर तुम्हाला याच्यासोबत मिळते. 5 फूट तुम्हाला क्लस्टरची लेंथ मिळते. आणि शेतकरी मित्रांनो, याच्यासोबत तुम्हाला जो काळा होज मिळणार आहे, जो मशीनपासून किटलीला जोडायचं, जो व्हॅक्यूमची जी लाईन आहे ती साधारण 25 फूट मिळणार आहे मशीन सोबत. तुम्हाला एक्स्ट्रा लागलं तर 50, 60, 70, 80 फूट तुम्ही एक्स्ट्रा सुद्धा घेऊ शकता पे करून.
ह्याच्यामध्ये PVC pipeline सुद्धा तुम्ही करू शकता 100 फुटापर्यंत. त्याच्यासाठी तुम्हाला 3 ते 4 जे वॉल्स आहेत, वॉल सेट्स आहेत, ते तुम्हाला मिळतील याच्यासोबत. ह्याची जी प्राइस आहे ते आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकतोय. आमची जी सर्व्हिस आहे सातारा, सांगली, कोल्हापूर, बेळगाव, तुम्हाला पश्चिम महाराष्ट्रामध्ये कुठेही याची होम डिलिव्हरी मिळून जाईल आणि सर्व्हिस सुद्धा मिळेल. आमचे सेंटर्स तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये आम्ही सेंटरचे लोकेशन्स आणि तिथले नंबर सुद्धा देऊ. तर हा व्हिडिओ नक्की शेअर करा शेतकऱ्यांपर्यंत, लाईक करा आणि आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि आमची जी स्वित्झर्लंडची जी सिरीज होती, स्वित्झर्लंडमधल्या, जर्मनीमधल्या गोठ्यांना आम्ही जी भेट देऊन तिथले व्हिडिओज केले होते, ते सुद्धा आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहेत, ते सुद्धा तुम्ही नक्की बघा. धन्यवाद. आणि त्याचं दूध जेव्हा तुमच्या आहारात येईल ना, तुम्हाला कुठला आजार नाही.
ती एक आहे. देशी मागोमाग साहिवाल पण म्हणजे दुसरं काय नाही आपल्याला.
हो, किंवा गीर म्हणा की
साहिवाल कमी पण ह्याच्यापणा कमी.
त्याच्या काय कमीच म्हणतो, ह्याच्या मागोमाग म्हणतो साहिवाल म्हणजे.
12 ला आधी होती संध्याकाळी 10 वाजेपर्यंत, सकाळी 11ला मी बांधली होती तेव्हा रस्त्यात आणि बघू बैल लावून जोरदाराने सांगितलं एक 5-6 डाबी घेऊ, 12 डाबी घेऊ होती, पण गाब राहील.
असल्या उन्हाळ्यात
काय वाट ते हे हाल चालवलंय म्हणजे कालच्या हे त्यानं तिसरी पारी आपल्याला होपवलंय.
दमिवले दमिवले.
मग आज बरगा बिरगा तो उठाय नाही, ही सग लावली गोळा करून किंवा थांब म्हटलं 15-20 दिवस. तसं काय आहे बोटाखाली.
हे कॉल आहे.
चावे चावी.
आली चावी आहे
ती
ते चालू केली की
ते काढताना ते बंद करायचं.
बंद काढताना ते बंद करायचं, आडवं करायचं.